Maharashtra शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे व रामकृष्ण हरी गोते फार्म यांच्यातर्फे हवेली तालुक्यातील बिवरी येथील गोते मळातील संतोष सुरेश गोते महाराज यांच्या प्रक्षेत्रावर आत्मा जिल्हा अंतर्गत प्रशिक्षण शाश्वत सेंद्रिय शेतीची त्रिसूत्री पद्धत या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षणास मार्गदर्शक म्हणून सेंद्रिय शेती तज्ज्ञ कांतीलाल नलगे यांनी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती व सेंद्रिय पद्धतीने एकरी शंभर टन ऊस उत्पादन या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर संतोष गोते महाराज यांच्या शेतावर ऊस पीक मधील आंतरपिके ही जिवंत आच्छादन म्हणून कसे काम करतात याची प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी पाहणी केली. रासायनिक व सेंद्रिय शेतीमधील फरक प्रत्यक्ष अनुभव घेतल्यामुळे शेतकऱ्यांना समाधान व विश्वास व्यक्त केला. तसेच गोते यांची सेंद्रिय उत्पादने जसे की गूळ, लाकडी घाणा, तेले व इतर पदार्थांची माहिती मिळाली. या कार्यक्रमासाठी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे संचालक शामराव कोतवाल, उद्योजक पोपटराव कोतवाल, सेंद्रिय शेतीचे जनक कांतीलाल नाना नलगे यांचे मार्गदर्शन झाले. पारगावचे सरपंच जयश्री ताकवणे, वाघोली येथील मंडळ कृषी अधिकारी पल्लवी घाडगे, कृषी पर्यवेक्षक गणेश सुरवसे यांच्यासह नाशिक, सांगली, कोल्हापूर तसेच पुणे जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार, मी गणेश सुरवसे, कृषी पर्यवेक्षक, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियानांतर्गत शेतकरी शेतकरी गटांचे अध्यक्ष व सचिव यांचं अ, जिल्हास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम मौजे बिवरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे स नलगे अ, श्री नल नलगे महाराज यांच्या फार्मवर आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी साधारणतः दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांचा सहभागी अ, झाला आणि याच्यामध्ये सेंद्रिय शेतीची इत्थंभूत सर्व माहिती अ, विविध अ, तज्ज्ञांमार्फत मिळाली आणि अ, याच्यामुळे अ, भावी अ, पुढील काळामध्ये अ, सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन वाढ होईल व सेंद्रिय मालाचं उत्पादन जास्त झाल्यामुळे एक्सपोर्टला आपल्याला वाव जास्त मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कांतीलाल किसन नलगे, राहणार नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस सहासष्ट. आजच्याला गोतेमळामध्ये हरिभक्तपरायण संतोष महाराज गोते यांनी रामकृष्ण हरी शेती गटामार्फत शाश्वत सेंद्रिय शेतीची त्रिसूत्री पद्धती कशी अवलंबायची यासाठी त्यांनी स्वतः अवलंबून इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्यांना सांगण्याची क- खूप तळमळ होती. तो आजच्याला <clears throat> राज्यस्तरीय अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि अ, राज्यभरात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून बरेचसे शेतकरी आज या ठिकाणी उपलब्ध होऊन त्यांनी इथलं ज्ञानार्जन त्यांनी केलं. शिवार फेरी आणि चर्चासत्र यात अगदी अ, मन मनापासून सहकार्य त्यांनी याच्यात दिलेलं आहे आणि आजचा हा कार्यक्रम अशा पद्धतीने संपन्न झाला. नमस्ते.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.